वातावरण अतिशय पॉझिटिव्ह आहे. तुम्ही बघताच आहात की सभेला प्रचंड अशा स्वरूपाची गर्दी आतापासूनच सुरू झालेली आहे आणि अतिशय सकारात्मक दृष्टीने आम्ही या सभेकडे बघतोय. आदरणीय दादांची आज इथे सभा होणारच आहे. दादा आपल्याला मार्गदर्शन करतीलच. आम्ही खूप छान पद्धतीने आमचा घरोघरी जाऊन प्रचार चालू आहे आणि संसदरत्न आप्पासाहेब बारणे यांच्या कामाची पावती यांना नक्कीच मिळणार आहे आणि आम्हाला सगळ्यांना अतिशय विश्वास आहे की लीडने नक्कीच आप्पा निवडून येतील.
राष्ट्रवादीचे खास करून महिला जे असतात नेहमी आघाडीवर असतात प्रचारात. काय निर्धार केलाय तुम्ही यावेळेस, म्हणजे आपण कशा पद्धतीने निवडून द्यायचं, काय निर्धार केलाय?
100% आप्पांना लीडनेच निवडून देणार आहात. कमीत कमी 2 लाखाचा तरी लीड आप्पांना या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे असा आम्ही सगळ्यांनी निर्धार केलेला आहे आणि युतीची जे नियम आहे, युतीचं जे तत्व आहे ते आम्ही पाळलेलं आहे आणि सर्वजणी आम्ही राष्ट्रवादीच्या महिला या ठिकाणी आघाडीवर प्रचार करतोय.
ज्योतिताई, ज्या दिवसापासून आपण उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून राष्ट्रवादीच्या महिला देखील खांद्याला खांदा लावून काम करताय. कसं पाहताय, म्हणजे 4 तारखेला निकाल लागणार आहे, काय वाटतं आता 13 तारखेला म्हणजे राहिलं आपल्याकडे 3-4 दिवसच राहिलेत, कसं पाहताय एकंदरीत वातावरणाकडे?
वातावरण खूपच पॉझिटिव्ह आहे आणि दादांचे राष्ट्रवादीचे हात बळकट करण्यासाठी महायुतीला आम्ही नक्कीच पदर खाऊनच महिला आमच्या तयारच आहेत. राष्ट्रवादीच्या महिलांनी निर्धारच केलेला आहे की महायुतीचा सगळ्यांचा प्रचार करून घरोघरी आम्ही पत्रक वाटून आमच्या महायुतीचे उमेदवार कसे निवडून येतील याचा आम्ही पक्का निर्धार केलेला आहे आणि त्या पद्धतीने प्रचारही चालू आहे. आताच 2 तासामध्ये अजितदादा पवार साहेबांची या पिंपरी ठिकाणी सभा चालू होणार आहे आणि त्या सभेसाठी बहुसंख्य संख्येने महिला इथं उपस्थित आहेत आणि ह्या उपस्थितीचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचा प्रचार आम्ही मोठ्या संख्येने आणि एकत्र येऊन करत आहोत. समोरचे कार्यकर्ते असतील, BJP असू, रासपा असू, मनसे असू, राष्ट्रवादी असू, आम्ही कुठलाही भेदभाव न ठेवता चांगल्या पद्धतीने नियोजन करून प्रचार करत आहोत आणि आप्पा बारणे हे नक्कीच विजयी होणार आहेत ह्याचा आम्हाला दृढ विश्वास आहे.
जसं तुम्ही विश्वास व्यक्त करताय आप्पा बारणे निवडून येईल, 4 जूनला निकाल आहे, काय वाटतंय 4 जूनला आप्पा बारणे निवडून आल्यावर काय लीड असेल? मागच्या 2,15,000 आलं, यावेळेस काय वाटतंय?
यावेळेस नक्कीच आणखी आघाडी आम्ही घेऊ आणि आप्पा बारणे हे 4 जूनला आपल्याला निकालामध्ये दिसेलच की कशा पद्धतीने राष्ट्रवादी असू, धनुष्यबाण असू, सगळ्या प्रकारे कसे उमेदवार निवडून येतील हे आपण 4 जूनला निकाल पाहणारच आहोत आणि चांगल्या पद्धतीने लीड घेतील, 2.5 लाखाचा तरी लीड आप्पा बारणे घेतील असा आमचा विश्वास आहे.
त्या मावळ लोकसभेमध्ये तुम्ही खास करून पिंपरी चिंचवड शहरात सक्रिय असता, या शहरामध्ये तुम्ही राष्ट्रवादीचं काम करताय, काय लीड द्याल पिंपरी चिंचवड शहरातून, किती लीड द्याल आपण यावेळेस?
आता पिंपरी चिंचवड शहराचं सांगितलं तर मी ज्योती गोफणे शहर कार्याध्यक्ष म्हणून काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही सक्रिय आहोत आणि प्रत्येक मीटिंगमध्ये जाणं, सभेला जाणं, तिथं आम्ही महिला सगळ्या सक्रिय होतात आणि हा इथे चांगल्या प्रकारे 2.5 ते 3 लाखाचा लीड श्रींक बारणे आप्पांना पडेल असा आमचा विश्वास आहे.
आपल्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही महिला होत्या, त्यांनी देखील विश्वास व्यक्त केला की 4 जूनला जो आहे तो निकाल महायुतीच्याच बाजूने लागेल आणि पिंपरी चिंचवड शहरातून खास करून हे जे पिंपरी आणि चिंचवड विधानसभा या ठिकाणाहून कमीत कमी आप्पा बारणेंना 2 लाखाहून अधिकचं लीड देण्याचा निर्धार या महिलांनी केलेला आहे. कॅमेरामॅन मांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.